सायकल चालवण्याचा आनंद हा एक वेगळाच अनुभव असतो. कुठल्याही वयात तुम्ही सायकल चालवू शकता. ती कशी आहे हे महत्त्वाचं नाही, पण एकदा सायकल चालवण्याचा आनंद हा सर्वांनी घेतलाच पाहिजे. आज पुण्यात अशाच जुन्या सायकलींचं एक रॅली होती, त्याची ही क्षणचित्र आपल्यासाठी.
हे पहिल्यापासून असे फोल्डिंग होतं.
हो, पहिल्यापासून. पॅराशूट बाईकच म्हणायची त्याला.
काय?
पाठीला लावून पॅराशूट मधनं उडी मारायची.
अच्छा.
गाड्या म्हणजे सायकली सायकलींचं प्रस्थान होईल. अतिशय सुंदर असं एक प्रदर्शन भरवलेलं आहे. आपण सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा. एक दोनच मिनिटात जीप निघेल. जीपच्या मागे सर्वांनी सायकली, विंटेज सायकली, ज्या जुन्या सायकली असतात त्यांनी त्यांच्या मार्गाने मार्गक्रम मी तुम्हाला पुन्हा सांगतो. शिवाजीनगर स्टेशन, शिवाजीनगर, त्यानंतर इंजिनिअरिंग कॉलेज चौक, संभाजी ब्रिजवरनं Deccan, F C college road, U turn, तिकडनं जागेवर आपला साखर संकुल आणि शेवट चौक. जीपच्या मागे जाण्याची कृपा करा. सर्व सायकल प्रेमी आणि ज्यांनी सायकल आणलेल्या आहेत त्यांना विनंती करतोय, अजूनही मला कोणी दिसत नाही. सायकल लावून जे सर बाहेर गेले असतील चहा पाणी वगैरे थोडासा ब्रेक घेण्याकरता त्यांनी लवकरात लवकर येण्याची कृपा करावी.
केव्हाची सायकल आहे? छप्पन. तुमची आहे? कधीची आहे ही?
दुर्गा स्वीट समोर ज्या रिक्षा असतील त्या रिक्षावाला काकांना मी विनंती करतो की त्यांनी थोडस रिक्षा जरा बाजूला घेण्यात यावं, कारण तिथूनच रॅलीला सुरुवात होणार आहे.
हां, Nineteen fifty three. Nineteen fifty three.
जे रिक्षावाले काका असतील त्यांना विनंती करतो, थोड्याच वेळात रॅली निघणार आहे.
लावलेली सायकल पण वापरात आहे?
हो हो,
कधीच आहे?
नाईन्टीन फॉर्टी टू ची आहे, बी एस आहे ती, एअरफोर्सची.
नाईन्टीन फोर्टी टू.
हा,
वापरता रोज का कसं काय?
कधीतरी असं ते आता एक्झिबिशन पर्पजच आहे.
अच्छा अच्छा. पासष्ट. छान. तुमची तुमची के के कधी?
राहिली आहे, राहिली.
हां, चौतीस. चौतीस. हे काय लाईट लागतो?
लाईट आहे, लाईट.
लागतो का? तुमची कधी?
राहिली राहिली एकोणीसशे पंचावन्न, Original paint.
हां, एकोणीसशे पंचावन्न. अच्छा. मग रोज वापरता का असं कधीतरी असं?
अधून मधून वापरतो ना, आठवड्यातून एक दिवस.
अच्छा.
वा, छान.
दादा, सावकाश घ्या जरा.